आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब ज्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये खूप चांगलं काम झालं आणि आपण निवडणुका जिंकल्या, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूकसुद्धा आपण सर्वजण लढवणार आहे. खरं तर बोलताना निलेशजी तुम्ही बोलता तसं मला बोलता येत नाही. एक तर म्हणतात की चांगल्या वक्त्यानंतर बोलू नये, त्याच्यामुळे तुमच्यानंतर बोलायचं की नाही नेहमी मला प्रश्न पडतो. एकच तुम्हाला सांगतो की आम्ही नेहमी समन्वयाच्या भूमिकेमध्ये असतो, ही वस्तुस्थिती. समन्वयाच्या भूमिकेमध्ये अशासाठी की राज्यामध्ये आपण एकत्रित सत्ता आणली, राज्यामध्ये आपण एकत्रित सत्तेवर आहोत, त्यावेळेला मोडताना ते आम्ही मोडलं असं आमच्याकडून होता कामा नये. आम्ही शेवटपर्यंत म्हणत राहू की आम्हाला महायुती म्हणूनच लढवायचं आहे आणि ती माझी भूमिका सुद्धा असते. परंतु ज्यावेळेला लढाई येते तर लढाई ही लढाई असते आणि ती लढाई सारखीच लढाई आहे. तिथे समजून मतदारसंघातल्या लोकांना सांगायची बिलकुल आवश्यकता नाही, ते नेहमीच तयारीत असतात. तुम्ही आला बरोबर तर तुमच्यासह, तुम्ही नाही असाल तर तुमच्या शिवाय आम्ही निवडणुका लढवू शकतो, निवडणुका जिंकू शकतो.